हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी दुर्गा पुन्हा एकदा आपल्या Marathi Vlog चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप छान जावो ही देवीचरणी प्रार्थना करते. तर आज आहे रविवार, पुष महिन्यातला तिसरा रविवार आहे. तर आज रविवारची सकाळची पूजा झालेली, आपली डेलीची देवाची पूजा झालेली आहे. खूप गडबड झाली, त्यांना सकाळी नाश्त्यासाठी मॅगी ते करून दिली, मग नंतर स्वयंपाक केला. खूपच गडबड झाली कारण आज हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे, त्यामुळे सकाळी थोडीशी आवराआवर केली, कारण बायका आल्यावर तर बरं वाटत नाही सगळं. म्हणजे किचनची त्या दिवशी तुम्हाला vlog शेअर केलेला आहे मी, किचनची झालती, फक्त हॉलची राहिली ती, म्हणून मी सकाळी गडबडीत करून घेतली. पूजाला त्याला थोडंसं उशीरच झाला, पुन्हा मग स्वयंपाक पण करून घेतला उपास सोडण्यासाठी, कारण एकदा उपास सोडला थोडंसं हळदी कुंकाला पण फ्रेश राहते माणूस, कारण पोटात काही नसल्यावर उशीर झाल्या मग वेगळंच वाट होते. म्हणून मी आधी स्वयंपाक केला, मस्त जेवण केले. आता वाजलेले 3. आता मी नाही का हळदी कुंकाच्या कार्यक्रमाची तयारी करते, रांगोळी ते सगळंच काढायचे राहिले. पुन्हा आता शंभू पण आज झोपणं झाला आहे, काम असलं की झोपत नाही आणि एरवी ते 12 वाजता झोपी जाते. खूप तंग करते शंभू पण. तर video न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी आज हळदी कुंकाचा पूर्ण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग. का वाटतंय ना जेवण करायला का वाटतंय ना?
नको.
चिप्स लय खा वाटत आहे ना? चिप्स लय खा वाटत आहे ना? आता झोपला नाही काय नाही तू, आता झोणी झोपशील पुन्हा सगळे आले की हळदी कुंकाला आहे ना, लय आठवत आहेस. चल रांगोळी काढायला लाग मला. हां रांगोळी काढ लाग, चल बरं, चल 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 रांगोळी काढ लाग, चल. रांगोळ काढते आधी आता. चला थोडासा कॅमेरा धरू लागा, कारण स्टँड येतच नाही. चल चल खालीची रांगोळ काढायची चालली मी आता. खाली रांगोळ काढली दारामध्ये, तर हळदी कुंकाच्या दिवशी चांगली दिसते, म्हणून मी खाली चालली आता रांगोळ काढण्यासाठी. बाहेरचं सकाळी झाडून सडा ते केलता, म्हणून आता काही नाही, बाहेरची रांगोळ काढायची फक्त. सकाळी झाडू काढून पण खूप गर्दा झालता बाहेर, कारण सुट्टी होती आणि लेकरं खेळतात बाहेर, म्हणून जरा गर्दा झालता. शंभूला बाहेर आणलं की खेळतच राहते बाहेर, कारण ते जास्त आम्ही बाहेर येतच नाही. कधी आलं तर कामानिमित्त, नाही तर मी सकाळी लवकरच झाडून काढून जाते. त्याच्यानं काही शंभूला खूप मस्त वाटते बाहेर. छोटी अशी मस्त रांगोळ काढलेली आहे. जास्त काही छान छान तितक्या रांगोळी येत नाहीत मला, पण जशी येईल तशी मस्त अशी काढलेली मी.
इथं गुलती आहे ना, गाडी ठेवायला न्यायला मला, त्याच्यानं बसता पण येईना गेलो बरोबर. मधात रांगोळीची हळदी कुंकू नाव टाकले मी. छान अशी सगळी रांगोळी काढणं झालेली आहे. आता वरीचं चालले, कारण खूप आवरायचं पण राहिले, वरचं पण डेकोरेशन राहिले सगळं. आमच्या घरी टेबल नाही म्हणून त्यांनी खालून बॉक्स आणून दिला मला एक वरी, कारण त्याच्यावर फोटो ठेवून डेकोरेशन करायचं होतं. शंभूला वाटलं चढायलाच आणला काय की, म्हणून शंभू चढूच लागला वरी.
हे असं चांगलं दिसेल का?
म्हणून
हां, छान दिसते ते झिरमाट राहते ना, फक्त साईड नाही ना ते थोडंसं मध्ये घाल.
मला काही जमलंच नाही, त्यांनीच करून दिला व्यवस्थित. <laughs> कशात परफेक्ट आहे ते असं डेकोरेशन ते करायला म्हणलं तर. हे बघा इकडं शंभू राहू दे, मी आताच आवरावरी केली रे पिल्लू. तुला असंच करायचं होतं ना काम काहीतरी, मला आगाव काम पिल्लू. हे बघा शंभूनं किती गर्दा घालून ठेवलाय बघा.
ठीक आहे, इकडे झाला बघ ग, आला का व्यवस्थित?
हो आला. लेकरू म्हणलं की काम असते, एक काम केलं की दुसरं करून टाकतेच काम दुसरं. दिवसभर झोपला नाही ना, आता गुंगायला लगेच. मग मी ते लक्ष्मीला हार करायला घेतला. फुलं मी कालच डेकोरेशनचं सामान आणलं होतं, फुलं ते म्हणलं लागन आपल्याला हार करण्यासाठी. मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. फुलाच्या पाकळ्या टाकल्या आता आणि समोर दोन कुंड्या ठेवून वाहनाचं सामान ठेवलेलं आहे बोळक्यामध्ये. ते खण आणला होता ना संक्रांतीला, त्यामध्येच वाटाण्याच्या शेंगा, घाटे ते सगळं डेकोरेशन ठेवलेलं आहे. पायऱ्यानं पी रांगोळ काढून घेतलेली आहे. वेल वेल असा काढला आहे रांगोळीचा. आधी नाही का मी माझं आवरून घेतलं, कारण बायका आल्या तरी हळदी कुंकू देता येते आणि पुन्हा म्हणलं होत राहते काम राहिलेलं, म्हणून आधी माझं आवरून घेतलं आणि रांगोळ काढायला लागलेली मी खालची. मस्त अशी छान वेलवेल काढलेली आहे.
छान असं मेकअप केलेलं आहे, तयार झालेली आहे बघा, बघू शकता तुम्ही. तर कशी दिसायला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता शंभूला झोपी घातलं आणि मग तयार झालेली आहे मी, कारण शंभू काहीच करू देण्या गेला, ते त्याला फोटो ते सगळं म्हणजे डेकोरेशन केलेलं खराब करू राहिला, म्हणून मी त्याला झोपी घातलं आणि छान अशी तयार झालेली आहे. कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. मग आता बाया पण यायला सुरुवात होती, 5 वाजून गेलेली आहेत. जास्त पाहुण्यातलेच आहेत सगळे, म्हणजे येणाऱ्या बायका, कारण मी पाहुण्याला जास्त फोन केले, तिथं जास्त मला ओळखी नाही, म्हणून पाहुण्याला त्यांना बोलवलेलं आहे मी. तर चला तर मग.
शंभू आता बायका याच्या टायमाला झोपलाय, कारण तिथंच डेकोरेशन केलेलं आहे आणि वरीच झोळणी बांधलेली आहे, येता जाता लागती, पण काय आता झोपलाय. मावशी पण आलेली हळदी कुंकाला, खूप लांबून मावशी आली जिंतूर रोडवर करून. आम्ही इकडं वसमत रोडकर राहतो. थोड्याशा गप्पा ते मारल्या, अंधार झालता. मग मावशी म्हणली लावा आता हळदी कुंकू, उशीर व्हायला खूप. भेटलं की गप्पा गोष्टी होत्यातच, खूप दिवसानं भेटी ते होत्या आता, म्हणून थोडासा गप्पा गोष्टी झाल्या. मग मावशीला जायची गडबड होती म्हणून मावशी गेली. मग मला एक हळदी कुंकाचा कार्यक्रमाला होतं, मग मी तिथं गेले, कारण बायका यायला टाईम होता, म्हणून मी नाही का हळदी कुंकाला जाऊन या म्हणलं. इथं आमची पहिली रूम होती, त्या सगळ्यासोबत राहत होतो आम्ही इथे. मग इथे सेल्फी पॉईंट होता, मस्त काकूसोबत सेल्फी <laughs> काढली. खूप मस्त इथं पण त्यांनी डेकोरेशन केलं होतं. 5-6 जणीत कार्यक्रम ठेवला होता. आम्ही इथं राहत होतो पहिलं, पण काही कारणास्तव रूम चेंज केली ती, कारण शेजारीच रोड होता रूमच्या आणि शंभू खूप पळू लागला रोडकडे, म्हणून आम्ही इथली रूम बदलली. खूप सगळ्यांना मेकअप पण भारी भारी केलं ते, खूप छान दिसू लागल्या सगळ्याजणी. खूप बायकाची पण इथं गर्दी होती, कारण 5-6 जणीत कार्यक्रम ठेवला की प्रत्येकाच्या पाहुण्या गावातल्या येतात. मस्त अशी इथं रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे, छान असं डेकोरेशन केलेलं आहे फुलाचं. खूप सगळ्याजणी मस्त मस्त नटून आलते. हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणलं की खूप सगळ्याजणी मेकअप ते करून येतात. आणि हा सण सुवासिनीचाच आहे नटण्याचा, एकमेकीला भेटी पण होत्या असा कार्यक्रमाने येणं. ही आमची पहिली रूम आहे बघा, मस्त होत्या, 3 रूमा होत्या, किचन पण मस्त आहे, सेल्फ ते सगळे होते. आता इथं मुलीला राहिल्या त्या 3 रूमा होत्या. शंभूमुळंच रूमा चेंज केल्या, कारण रोड जवळ असल्यानं, कारण मी घरात काम करत राहू लागले आणि शंभू रोडकडे पळू लागला आणि दरवाजा 24 तास लावून ठेवू शकत नाही ना. मस्त असं सगळं होतं. तिथून मग घरी आली, कारण बायका पण यायला सुरुवात झाली. ते थोडंच अंतर होतं म्हणून गेलते, कारण लांब असल्या आपल्या घरी हळदी कुंकू कार्यक्रम ठेवला आणि दुसरीकडे जायला जमत नाही, म्हणून पटकन अशी जाऊन आलेली हळदी कुंकाचा कार्यक्रम. यांचा पण घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, पण वेळात वेळ काढून आले. असं झाले की रविवारचं सगळ्यांनाच घरी कार्यक्रम ठेवले, कारण रविवारी सगळ्यांना सुट्ट्या ते असतात, कोणाला जॉब असती, कोणाचे लेकरं छोटे असतात, कारण सांभाळण्यासाठी घरी कोण नसते, म्हणून प्रत्येकी जणीनं रविवारी कार्यक्रम ठेवले ते, म्हणून काही जास्त बायका येणं गेल्या. आणि माझ्या तितक्या ओळखी पण नाहीत, जितक्या ओळखीच्या होत्या तितक्या सगळ्याजणी आल्या.
जास्त मी आमच्या परभणीतले सगळ्या पाहुण्याला सांगितलं होतं, पण येत येत राहिले सगळे पाहुणे. जास्त काय मला video घेता नाही आला, कारण प्रत्येकाला गडबड असते जाण्याची, म्हणून थोडा थोडाच video घेतला आणि तुमच्यासोबत शेअर केले.
तर हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे. आता सगळ्या बाया येणं बंद झाल्या. आता जास्त काही मला video घेता नाही आला, पण जितका घेतला तितका मी तुमच्यासोबत शेअर करीन. आणि video कसा झाला नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि माझा लुक पण कसा होता आजचा नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचा हळदी कुंकू झाला का कार्यक्रम हे पण मला कमेंटमध्ये करून सांगा. तर जास्त काय मला video घेता नाही आला, कारण बायका आल्या की हळदी कुंकू लावायचीच पडते. जितका मला घेता आला तितका मी घेतला आहे, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजच्या पुरतं इतकंच. पुन्हा भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन, नाही तर ब्लॉग घेऊन. तर आजच्या पुरतं बाय.